बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यात येत असलेले श्री क्षेत्र निंबोळा हे ऐतिहासिक व पुरातन काळापासून जागृत देवस्थान आहे. अखंड भारत वर्षातील चौसष्ट शिखर योगिनीधारी एकमेव मंदिर असल्याने या शक्तिपीठाची महिमा अलौकिक आहे. महंत दामोदर दासजी महाराज यांच्या पावन स्पर्शाने व पवित्र निवासाने व पूर्णित झालेले हे तीर्थक्षेत्र नांदुरा मलकापूर राष्ट्रीय महामार्ग सहावर वडनेर भोलाजी दक्षिणेस तीन किलोमीटर अंतरावर आहे. विदर्भ खानदेश सीमेवर असलेला या पवित्र तीर्थक्षेत्रात ऐतिहासिक व पौराणिक इतिहास आहे. श्री क्षेत्र निंबोळा देवी निंबोळाचे महात्म्य निसर्गरम्य परिसरात असलेल्या हेमाडपंथी मंदिरात श्री महासरस्वती, श्री महालक्ष्मी व श्री महाकाली अशा तीन देवीच्या स्वरूपात तीन प्रतिमा स्वयंभू विराजमान आहेत. गोमुखातून विराजित सरस्वती नदी श्री महालक्ष्मीचे प्रतीक कमलविलासिनी कमळाजा नदी व श्री विश्व महाकालीचे प्रतीक विश्वगंगा नदी अशा तीन पवित्र नद्यांचा त्रिवेणी संगम येथे पाहावयास मिळतो. या पवित्र संगमावर नैसर्गिकरित्या नदीच्या पात्रात असलेल्या काळ्या पाषाणावर तीन पिंडी नंदीमुख व गोखूर उमटलेला दिसून येतो. येथील पिंडीचा आकार त्र्यंबकेश्वर, ओंकारेश्वर व घृष्णेश्वरांच्या पिंडीप्रमाणे दिसून येतो. अशा नैसर्गिक पिंडी ज्या संगमावर दिसून येतात तो संगम शास्त्रीय दृष्टीने पवित्र मानला जातो. प्रभू श्री रामचंद्रांच्या पावन स्पर्शाने हे तीर्थक्षेत्र पावन झालेले असून पूर्वी पुरातन काळातील दंडकारण्याचा हा भाग असल्याचे पुरावे जाणकारांजवळ असल्याची माहिती मिळते.
या तीर्थक्षेत्राला हजारो वर्षाचा इतिहास असून ऐतिहासिक आणि पौराणिक महात्म्य असलेलं आणि त्रिवेणी संगमावर, पूर्वाभिमुख त्रिवेणी संगमावर वसलेलं हे निंबादेवी संस्थान निंबोळा हे तीर्थक्षेत्र आहे. या तीर्थक्षेत्राला तीन नद्या, तीन शिवार आणि त्रिवेणी संगम आणि देवीच्या पण स्वयंभू तीन मूर्त्या असा हा अलौकिक संगम या तीर्थक्षेत्रावर पाहायला मिळतो. अखंड महाराष्ट्रभरातील चौसष्ट शिखर योगिनीधारी मंदिर म्हणून या तीर्थक्षेत्राची ख्याती आहे आणि बुलढाणा जिल्ह्याचं हे ग्रामदैवत म्हणून सर्वांना परिचित आहे. नाथांची नवनाथांची ही तपोभूमी असल्याने परमपूज्य भैयूजी महाराज यांच्या वतीने सन दोन हजार ते दोन हजार पाचपर्यंत दरवर्षी असे पाच मोठमोठे यज्ञ, शतचंडी, नवचंडी असे मोठमोठे यज्ञ इथं संपन्न झालेले आहेत आणि ही त्यांची तपोभूमी असल्याने त्यांनी या तीर्थक्षेत्राला खूप भरीव मदत केलेली आहे. इथं दरवर्षी नवरात्र आणि गुढीपाडवा हे दोन सण महत्त्वाचे आहेत.
महाराष्ट्रातील दूरदूरून भाविक भक्त वर्षभर इथं येत असतात आणि इथं बोललेले नवस देवीचरणी पूर्ण झाल्यानंतर गुढीपाडव्याच्या दिवशी नवस फेडत असतात. नवसाला पावणारी देवी म्हणून या देवीचा महिमा आहे. इथं ज्या अपत्यांना मुलं बाळं होत नाही ते अपत्य इथं समवती अमावस्या, पौर्णिमा अशा पर्वावर त्रिवेणी संगमावर स्नान करून देवीचरणी लीन होतात आणि त्यांना आपले मनोकामना पूर्ण झाल्याचे अनेक अनुभव आहेत. वडनेर होलजीपासून दक्षिणेस तीन किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे आणि राष्ट्रीय महामार्गाचा इथं पर्याय आहे. बुलढाणा जिल्ह्याकडून येताना मोताळ्यावरून सुद्धा या ठिकाणावर येता येते. अशी ही एक तपोभूमी इथं एकदा येऊन भाविक भक्तांनी आपल्या जीवनाचं सार्थक केलंच पाहिजे असं माझं आव्हान आहे.
दामोदरदास बाबाजी यांनी पहिली तस्ती सहासष्ट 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 सालात केलेली आहे आणि त्यानंतर शहाण्णव सालाला आम्ही नवीन तस्ती करून ते आम्हाला आमच्या ताब्यात मुक्त केलेली आहे. सरस्वती, लक्ष्मी, महाकाली या देवीचं हे ठिकाण आहे. या ठिकाणावर तीन देवी, तीन नद्या आणि तीन महाराज अशा यामुळे हे हा संगम तयार झालेला आहे. इथे दरवर्षी चैत्राचं नवरात्र, आश्विनचं नवरात्र असे दोन नवरात्र होत असतात. नऊ दिवस इथे नऊ दिवस चांगला असा सर्व प्रसादासहित असा उत्सव होत असतो. प्रवचन, कीर्तन, भजन सर्व काही या नऊ दिवसात पूर्ण होत असतं. या चैत्राची इथे यात्रा असते. चैत्राला गुढीपाडव्या दिवशी इथे मोठी म्हणजे सर्व भाविक भक्त येऊन सर्व मोठी यात्रा भरून आणि नवरात्र उत्सव तयार करून नऊ दिवस उत्सव तयार करत असतात. इथं त्रिवेणी संगमावर शिव शिवची मूर्ती असे बारा ज्योतिर्लिंग तयार झालेले आहे. त्यातले सहा असे सोंबे असे आज सध्या दिसतात आणि त्याकरता आम्ही तिथे पाणी आणल्यामुळे ते हे झाले. तिथे त्याच्याकरता आम्ही ते समोर पिंड अशी शंकरजीची मूर्ती, बारा ज्योतिर्लिंग असे बनवून आम्ही तिथे मंदिर तयार करून आलेलं आहे. आता ते पुढच्या ह्याच्यात तुम्हाला दिसणारच. इथे तीन नद्या आहेत, सरस्वती, लक्ष्मी, महाकाली अशा तीन देवी आहे आणि कमलजा, विश्वगंगा आणि सरस्वती अशा तीन नद्या मिळून हा तीन त्रिवेणी संगम तयार झालेला आहे. त्या त्रिवेणी संगमावर शंकरजीच्या पिंडा तयार झालेल्या आहे, शंभू तयार झालेला आहे, पाण्याच्या प्रवाहाने तयार झालेले आहे. इथे म्हणजे तिथे आम्ही श्रावण महिन्यात दुधाचा अभिषेक तयार नेहमी करता होत असतो.
अमावस्या, पौर्णिमा आणि सोमवती अमावस्या ही मासिक पर्वकाल विशेष मानल्या जात असल्याने पुरुष तथा महिला भक्त संगमावर पवित्र स्नानासाठी येत असतात. त्यामुळे हे पर्वकाल विशेष मानले जातात. येथील अखंड वाहणाऱ्या कुंडातील पवित्र जलतीर्थाने आंघोळ केल्याने सर्व प्रकारच्या व्याधी नष्ट होतात असा भाविकांचा अनुभव आहे. ब्रह्मालीन तुकडोजी महाराज यांची प्रेतरक्षा याच संगमावर त्यांच्या इच्छेनुसार विसर्जित करण्यात आलेली आहे. या ठिकाणी राष्ट्रसंतांच्या पादुकांची स्थापना त्यानिमित्ताने करण्यात आलेली आहे. भाविकांच्या सोयीसुविधासाठी मंगल कार्यालय आणि सर्व सोयींनी युक्त सभागृह शासनाच्या निधीतून भक्तनिवास बांधण्यात आले आहे. संस्थानच्या वतीने दरवर्षी गुढीपाडवा आणि नवरात्रोत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येत असतो. या निमित्ताने नवरात्र पर्वामध्ये हजारो भाविक भक्त दर्शनार्थ या तीर्थक्षेत्रावर येत असतात. तर नववर्ष गुढीपाडवा पर्वावर येथे फार मोठी यात्रा भरत असते. सध्या नवरात्र पर्व सुरू असल्याने भाविकांची मांदियाळी या तीर्थक्षेत्रावर दिसून येत आहे. संस्थानचे अध्यक्ष नानासाहेब देशमुख व विश्वस्त मंडळ भाविकांच्या सोयी सुविधांसाठी सातत्याने प्रयत्नरत आहे.
हां, आम्ही निंबोळ्याला वीस वर्ष झाली येत आहे. पायदळवारी असते आमची. अं, नंतर आम्ही इथं आल्यानंतर त्रिवेणी संगमा इथं बायका आंघोळा करतात आणि इथं देवीची ओटी भरल्या जाते. इथं गुढीपाडव्याला आणि नवरात्रात खूप मोठी यात्रा भरलेली असते. सर्वांना भरभरून आनंद घेतात आणि देवी सर्वांना पावते आणि तिचे सगळं इच्छा सांगितलेल्या मनोकामना पूर्ण होऊन जातात.
हे निंबादेवी संस्थान आहे. इथे आम्ही दहा पंधरा वर्ष झाले, जेव्हापासून आम्हाला समजते तेव्हापासून वारी करतो. या देवीवर सर्वांची श्रद्धा आहे. इथे मागितलेली प्रत्येक मनोकामना आमची पूर्ण होते. इथे दसऱ्याचे नऊ नवरात्राचे नऊ दिवस आणि गुढीपाडवा हे सण खूप मोठ्या आनंदात साजरे होते.
पुरुषोत्तम भातुरकर, विदर्भ न्यूज, नांदुरा.